जनाबाईंनी विठुरायाची ही जी प्रतिमा आहे ती लेकुरवाळी अशी साकारली, ती जनाबाईंनाच का सुचली असावी, इतरांना का सुचली नसेल?
वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य हे आहे की या संप्रदायामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मातून संत आलेले आहेत. म्हणजे भक्त होताना ते सगळं सामाजिक संचित, ती सगळी सामाजिक पार्श्वभूमी घेऊन ते आलेत.
हम्म. हम्म.
तर जनाबाईंच्या बाबतीत आपल्याला काय दिसेल, तर जनाबाई या आपल्याला साधारण माहिती असतं की नाम नामयाची दासी जनी असं त्या माहिती असतात, पण त्याच्या मागचं काय आहे तर आई वडील नसलेली पोरकी जनी आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि असा म्हणजे तो जो अभाव आहे, जनाबाईंसाठी विठ्ठल काय होता, लेकूरवाळा तर होताच, पण ज्या स्त्रीला नात्यांचाच अभाव आहे, तिच्या आयुष्यामध्ये मायेचं असं कुणीच नाही आहे.
हम्म.
एका अर्थाने म्हणजे अनाथ निराधार अशा स्त्रीनं तिचे सगळे अभाव, तिच्यासाठी बहीण भाऊ आई वडील सगळं म्हणजे विठ्ठल, अगदी तिचा प्रियकर म्हणून सुद्धा विठ्ठल आहे. म्हणजे फार मराठीमध्ये इरावती कर्वेंनी विठ्ठलाला बॉ बॉयफ्रेंड म्हटलेलं आहे त्यांच्या एका लेखामध्ये. तर तसा तो जनाबाईंचाही होता. आणि जनाबाईंच्या दृष्टीनं आपण जे सगळे अभाव मला एका नात्यामध्ये भरले जातात, मला ते समृद्ध झाल्यासारखं वाटतं, ती समृद्धी, नात्यांची समृद्धी त्यांना विठ्ठलाशी सातत्याने बोलताना मिळाली.
हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं की आई होण्याचं जे काय मातृत्वाचा एक आनंद जो आहे तो आनंद सुद्धा त्यांनी विठूकडून मिळवला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून त्यांचा विठ्ठल हा लेकूरवाळा आहे ही एक बाजू आहे.
हम्म.
आणि दुसरीकडे काही अभंगांमध्ये असं दिसतं की त्या स्वतः विठूचं लेकरू झाल्यात आणि मी तुझ्याकडे दुडूदुड धावत येईन असं म्हणतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे जनाबाईंसाठी विठ्ठल म्हणजे जगण्यातले सगळे अभाव भरून काढणारी एक मोठी स्पेस होती, त्यामुळं त्यांनी ते लेकूरवाळा विठ्ठल असं म्हटलंय.
हम्म. हम्म.
तर त्या इतर ठिकाणी सुद्धा आपण जनाबाईंनी विठ्ठलाशी, मुळात वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य काय आहे, वारकरी संप्रदायाची भक्ती ही संवादावर आधारित आहे, की सतत आपण एकमेकांशी बोलत असतो की नाही, तसं वारकरी संप्रदायातले सगळे संत म्हणजे ज्ञानेश्वरीपासून तो प्रवास सुरू झाला की ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी पहिल्यांदा हे अधोरेखित केलं, हायलाईट केलं की ज्ञानेश्वरीतलं तत्त्वज्ञान जे आहे, ब भगवद्गीतेतलं तत्त्वज्ञान जे आहे ते मुळात कृष्ण आणि अर्जुन यांच्यातला संवाद आहे.
हां. हां. हम्म.
ते संवाद तत्वावर उभं राहिलेलं अध्यात्म आहे आणि तो नुसता उपदेश नाही आहे, तो एका मित्रांनी मग पुन्हा त्या विश्वरूप दर्शन संवादातून झालेला आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायामध्ये ती संवादाची सत्ता आहे. त्यामुळं वारकरी संप्रदायात त्या आधिसत्तेला, त्या अंतिम सत्तेला जाणून घ्यायचा मार्ग कोणता, तर त्याच्याशी सतत बोलत चालत राहायचं आणि ते बोलत चालत राहण्याची अभिव्यक्ती म्हणजे अभंग आहे.
हम्म.
तर त्यामुळं असा तो सगळा प्रवास आहे.
बरोबर आहे. हम्म.
म्हणून
असं असं साधारण एक समज आपण म्हणूया की मुक्ताबाई या तथाकथित एका उच्चवर्णीय उच्चवर्गीय घरातल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या अध्यात्माला, त्यांच्या भक्तीला मान्यता मिळाली.
हम्म हम्म
पण एकदम उलट आहे जनाबाईंचं.
हम्म
जसं की आपण मगाशी बोललो, जनाबाई त्यांची जी काही कौटुंबिक पार्श्वभूमी होती की त्यांना नव्हतं कुटुंब आणि त्या दासी होत्या नामदेवांच्या घरात.
हम्म हम्म
त्यांनीही भक्ती करणं आणि विठुरायांची ही प्रतिमा साकारणं, पण यामागेही जनाबाईंचा काही संघर्ष झालाच असेल.
नक्की. मुळात एक लक्षात घ्यायला पाहिजे की वारकरी संप्रदायातल्या पहिल्या संत, स्त्री संत कोणत्या आहेत, तर त्या मुक्ताबाई आहेत.
हम्म.
आणि आता आपल्याला दिसतं कसं की ते आडनाव, पण आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की ही सगळी dnyaneshwar आंच्या वडिलांनी
हम्म. हम्म.
संन्यास घेतल्यानंतर पुन्हा एकदा गृहस्थाश्रम स्वीकारला आणि ते त्या काळातल्या धर्मसत्तेला मंजूर नव्हतं आणि त्यामुळे हे कुटुंब जे आहे ते म्हणजे त्याची शिक्षा म्हणून देहदंडाची शिक्षा दिली.
हम्म.
त्यामुळं या सगळ्याच भावंडांना पोरकेपण वाट्याला आलं, त्याचबरोबर वाळीत टाकलेलं, बहिष्कृत असलेलं, त्यामुळे ते मुख्य प्रवाहात नव्हते.
हम्म.
dnyaneshwar महाराज आळंदीच्या धर्मपीठाकडे गेले किंवा त्या आळंदीच्या धर्मपीठानं तुम्हाला मला ब्राह्मण म्हणून आम्हाला मान्यता द्या, ते काही कशासाठी गेले होते की मला काही पोटापाण्याची व्यवसाय व्हावा, माझी सोय व्हावी म्हणून गेलेले होते का? मला जे सांगायचंय, मला जो भक्तियोगावर आधारित असलेला कर्मयोग सांगायचा आहे, हे सांगण्यासाठी मला मुख्य प्रवाहात असलं पाहिजे. मी जर बहिष्कृतच असलो तर माझं म्हणणं ऐकून कोण घेईल? आणि म्हणून मग पैठणला ते गेले आणि ती मान तर ती पैठणला सुद्धा नाकारली, त्यांना ब्राह्मण असणं जे नाकारलं आणि मग त्यानंतर तो रेड्यांच्या तोंडून वेद वदवून घेतला आणि मग झालं.
हम्म.
त्यामुळं मुक्ताबाई या आपल्याला त्या त्यांना त्या सगळ्याच भावंडांना त्या अर्थानं उच्चवर्णीय कोणी म्हणतच नव्हतं. हा सगळा नंतरचा प्रवास आहे.
हम्म.
हा नंतर म्हणजे आता हे पहा, हे कसं होतं सांगू का, की जसं कुसुमाग्रजांनी म्हटलं की प्रत्येक मोठ्या व्यक्तीला आपण जातीमध्ये त्यांची पुतळ्या नावाची कविता आहे की फुले एका विशिष्ट समाजाचे झाले, आंबेडकर एका विशिष्ट समाजाचे झाले, असं तुम्हाला एक तुमचा सांस्कृतिक सत्ता स्थापन करण्यासाठी हे माझं हे आमचे सांस्कृतिक कल्चरल हिरो म्हणून उभे करावे लागतात, ते करावंच लागतं.
हम्म.
त्याला आपण चिन्हांकन म्हणतो.
हम्म.
पण तशी मुक्ताबाई ही अभावग्र म्हणजे ती सगळीच भावंड अभावग्रस्तच होती.
हं. हं, हं.
त्यामुळे मुक्ताबाईंना ते सहज मिळालं का? नाही. पण मुक्ताबाईंच्या चार तीनही भावांनी, निवृत्तीनाथ, dnyaneshwar महाराज आणि सोपानदेव या तिघांनी मुक्ताबाईंना ती बाई आहे म्हणून, आपली धाकटी बहीण आहे म्हणून असं दुय्यमपणे कधीच वागवलेलं नाही.
हं. हो.
हे वैशिष्ट्य आहे. म्हणून तो जो एक आत्मविश्वास आहे, तर त्यामुळे मुक्ताबाईंनी जर इतकं दमदार पाऊल टाकलं नसतं आणि मुक्ताबाई जर dnyaneshwar महाराजांची ताटी उघडा ज्ञानेश्वरा हा उपदेश करण्यासाठी उपदेश केला संबंध की तुला संत जेणे व्हावे जग बोलणे सोसावे, की जगाचे आघात सोसल्याशिवाय, पचवल्याशिवाय आणि जगाचे अपराध आईच्या मायेनं माफ केल्याशिवाय तुला संत नाही होता येणार.
हं. हं.
त्यामुळे संत व्हायचं असेल तर योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, असं सहनशील करुणाकर झाल्याशिवाय तुम्हाला संत होता येत नाही आणि तुम्हाला व्यापकच व्हावं लागतं.
हं.
हा उपदेश तिनं त्यांनी जना मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना केला.
हं.
आपण आता काय बघतो, आपण बघतो की बाई काय सांगायला लागली की त्याचा निष्कर्ष, त्याचा अंतिम हे काय असतं की तू मला अक्कल शिकवू नको किंवा तू कोण आलीस मोठी शहाणी, हे dnyaneshwar म्हणत नाहीयेत.
हं. हं.
त्यामुळं मी असं म्हणते की ताटीचे अभंग हा स्त्री पुरुष समतेच्या पायावर उभा असलेला जगातला पहिला संवाद आहे.
आणखी एक म्हणजे जात्यावरती दळायलाच नाही तर त्यांची वेणीफणी करायलाही भगवंतानं यावं, इतका हक्क जनाबाईंनी विठ्ठलावरती दाखवला होता. म्हणजे दळण, कांडण, वेणी फणी जी बायकी समजला समजली जाणारी कामं आहेत ते पुरुष असलेला विठ्ठल करत होता असं त्यातनं प्रतीत होतं आपल्याला.
हो, नक्की नक्की.
म्हणजे त्याही काळात म्हणजे बऱ्याच असं लोक गीतांमध्ये आहे ना की
हम्म. हम्म.
विठ्ठल लोकगीतांमधला विठ्ठल जो आहे की रुक्मिणीला घरकामात मदत करणार आहे. म्हणजे रुक्मिणी धुणं धुवायला चंद्रभागेवरती जाते तर विठ्ठल ते धुणी पिळतोय. म्हणजे याच्यातनं काय मेसेज जातोय की त्या काळात जर पुरुष काम करत होता तर आत्ताच्या पुरुषाने देखील ते केलं पाहिजे. एक, एक साधा सोपा यातनं मेसेज जातो लोकांना.
हो, वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यातल्या प्रत्येक संतांनी आपल्या जगण्यातून देव शोधलेला आहे, ईश्वर शोधलेला आहे.
हम्म.
त्यामुळे त्याचं जसं जगणं होतं तसा त्याचा देव आहे.
हम्म.
म्हणून आपण ते आता तो ज्याचा त्याचा विठ्ठल काय आहे तो माझा माझ्या अनुभूतीतून मला सापडलेला, म्हणून तो वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा येऱ्यांनी वाहावा.
हां.
वेदामध्ये सांगितलेलं जे ब्रह्मज्ञान आहे, ते जे परब्रह्म आहे त्याच्याशी मी एकरूप झालेलो आहे, त्या सत्तेचा अनुभवातून मी त्याला आकार देतोय.
त्यामुळं जनाबाई अखंड नामस्मरण करतायत आणि त्या चैतन्याशी एकरूप झालेल्या आहेत. त्यामुळं प्रत्येक श्वासागणिक तो आहे. आणि त्यामुळं क जनाबाई कष्टकरी आहेत ना, नामा नामाच्या घरच्या दासीजणी आहेत, त्या कष्टाची कामं, शेणाच्या गोवऱ्या तो थापतो, तो गोळा करू लागतो.
हम्म.
इथं कशी गंमत आहे की बाई कामं करते, स्त्री असण्याचा नक्की त्याच्याशी संबंध आहे. आपण एकाच वेळी अनेक कामं करत असतो, त्यावेळी एका बाजूने आपले हात चाललेले असतात, आपली काहीतरी धावपळ चाललेली असती, स्वयंपाकघरात असेल किंवा कुठेही असेल, आणि त्याचबरोबर आपण सूचना देत असतो, कोण जाल दार उघड, बेल वाजली दार उघडलं, घरातून कोणी निघालं त्याला काय आणायचं किंवा लवकर ये रे घरात, हेही सांगत असतो. मुळात स्त्रीचं स्त्री असण्याचं या सगळ्याच स्त्रियांना, मला यातलं खूप महत्त्वाचं वाटतं, आपण स्त्री आहोत हा न्यूनगंडच नाही आहे त्यांच्या मनात.
हम्म.
त्या सांगतच बसल्या नाहीत की मला व्यवस्थेनं इतका त्रास दिला, मी त्या व्यवस्थेची बळी आहे.
हम्म. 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 हम्म.
उलट आता आपण आधुनिक असलेल्या स्त्रिया आपण विक्टीम कार्ड खूप वापरतो की मला बॉस कसा छळतो, मला सासू कशी काम करून देत नाही, मला नवरा किती त्रास देतो, त्यामुळे मी कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
ह्या सगळ्या जणी ज्या आहेत हे विक्टीम कार्ड कुठेच येत नाही त्यांच्या ह्याच्यामध्ये.
म्हणजे बोलतात ना की स्त्री जन्म हो म्हणून न व्हावे उदास, म्हणजे स्वतःचा स्त्री जन्म, स्त्री पण इतकं खुलेपणानं आणि पॉझिटिव्हली त्याने मान्य केलंय, स्वीकारलंय ते.
व्हावे उदास. त्यामध्ये कसं आहे की एका बाजूला मन जे आहे त्या नामस्मरणामध्ये रमलेलं आहे आणि हाताने सगळी कामं होत आहेत.
हां.
हा जो गतीचा आणि ऊर्जेचा समतोल बाई काम करताना साधत असते, जनाबाई ती एनर्जी आणि कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता आणि शक्ती, एनर्जी या दोन्हीचा समतोल साधणारं त्यांची अभंग रचना आहे.
हम्म. हम्म.
ही प्रत्येक बाई करत असते, रोजच्या कामामध्ये करत असते.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे जनाबाईंचा विठ्ठल म्हणजे हे तर झालंच, पण जनाबाई विठ्ठलाशी मनातलं सगळं बोलण्याची जागा म्हणजे ती. त्यामुळे तो जेव्हा येत नाही तेव्हा त्या साधं बोलतच नाहीत. ते त्या म्हणतात की अरे विठ्या अरे विठ्या मूळ मायेच्या कार्ट्या.
हम्म.
तर त्याला कार्ट्या म्हणतात. आई चिडली की मुलाला म्हणते ना, या कार्ट्याला किंवा या कार्टीला काही कळतच नाही. इतका हृदयाचा जवळचा, इतका माझ्याशी एकरूप झालेला आहे की मी त्याच्याशी कसंही बोललं तरी माझा तो प्रेमाचा अधिकार आहे. देव इथं अधिकार गाजवत नाही, भक्त देवावर अधिकार गाजवत.
हां.
आणि त्या प्रेमाला देव शरण आलेला आहे. म्हणून भक्त कुठं काय करतोय हे भक्त भक्ताचं योगक्षेम वाहणारा विठ्ठल तुम्हाला दिसतो. त्यामुळे तो मेलेला जनावर ओढतो, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, तसा तो जनाबाई. आणि तुम्ही तुझे म्हणाली ना मगाशी की लोकगीतामध्ये विठ्ठल धुणं वाळवू लागतो, गोळा करतो, त्या लोकगीतातलं सुद्धा मी महाराष्ट्र टाइम्सला लेख लिहित होते तेव्हा मी असं म्हटलेलं होतं की जनाबाईसाठी आणि विठ्ठलासाठी तो क्वालिटी टाईम आहे एकत्र असण्याचा, आणि त्यामुळं तिला ती विठ्ठलाचा सहवास सातत्यानं अनुभवणं, तिचं ते उन्नयन आहे, अपग्रेडेशन आहे.
<laughs> आई गं! हां, हां, हां. हं. हं.
नाहीतर ती दलित दासी कष्टकरी, तिला सन्मान मिळालाय कशामुळे?
हं.
तर तिला तिचं आत्मसन्मानाचं जागा की जहा अब्रू नाही जाती जात, तर आत्मसन्मान तिला विठ्ठल भक्तीने मिळालाय. त्यामुळं तिच्यासाठी तो ते ते खूप मायेचं अस्तर आहे, तिच्यासाठी तिचा तो आत्मविश्वास आहे, तिच्यासाठी ती अभावाची पोकळी भरून काढणारी एक जागा आहे हक्काची.
हं.
आणि त्यामुळे तिच्यासाठी म्हणजे विठ्ठल म्हणजे तिचं अवघं भावविश्व आहे, सगळं जग असं आहे.